शिर्डी लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष सचिन बनसोडे यांच्या नावाची चर्चा समोर आली आहे. शिर्डी मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाघचौरे तर शिवसेना शिंदे गटाकडून सदाशिव लोखंडे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यातच आता वंचित बहुजन आघाडीकडून सचिन बनसोडे यांचे नाव चर्चेत आले. दोन दिवसापूर्वी सचिन बनसोडे यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. त्या भेटीनंतर सचिन बनसोडे यांची शिर्डीत वंचितकडून खासदारकीसाठी उमेदवारी फिक्स होणार असल्याचे बॅनर सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. सचिन बनसोडे यांनी नुकतेच वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. त्या प्रवेशानंतर शिर्डीत मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केले. युवा नेतृत्व असणारे सचिन बनसोडे यांनी जिल्ह्यात आपल्या कामकाजाच्या माध्यमातून आपल्या नावाची एक वेगळी ओळख तयार केली. गरजू आणि गरीब नागरिकांसाठी दुष्काळाच्या काळात आपल्या शेतीला पाणी न देता नागरिकांना पाणी पुरवठा करून नागरिकांना जल जीवनदान दिले. जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रम घेतले. कोणताही भेदभाव न करता सर्व धर्म समभाव मानून जनतेच्या मदतीसाठी धावून जाणे, जनतेची कामं करून देणे असे सामाजिक भूमिका बजावून जनतेच्या मनात घर निर्माण केले. तसेच साकुरी ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच पदाची भूमिका बजावून गावातील विकासाला एक वेगळे वळण देण्याचे काम सचिन बनसोडे यांच्या माध्यमातून करण्यात आले. त्यामुळेच बहुजन समाज नाही तर सर्व जातीय नागरिक बनसोडेंच्या सानिध्यात असल्याचे दिसून येते. अशा गोरगरिबांची सेवा करणाऱ्या युवा नेतृत्वाला लोकसभेसाठी उमेदवारी दिली तर या जिल्ह्यात जे कामकाज आतापर्यंत कोणी करू नाही शकले ते कामकाज करून दाखवण्याची ताकद सचिन बनसोडे यांच्याकडे असल्याची चर्चा नागरिकांमधून व्यक्त होताना दिसत आहे. आतापर्यंतच्या खासदारांबद्दल जनता नाराज असल्याची चर्चा गावागावात होताना पाहायला मिळाली. त्यामुळे दोघांच्या भांडणात तिसराचा लाभ होणार हे नक्कीच. न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, शिर्डी.